दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
वांगी, तालुका कडेगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची पारंपरिक तिथीनुसार शिवजयंती गुरुवार दिनांक 9 रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवप्रतिष्ठान कला क्रीडा मंडळ वांगी यांनी किल्ले रायगड येथून मंगळवार दिनांक 7 रोजी शिवज्योत आणण्यात आली होती. फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये शिवज्योतीचे गावात भव्य असे स्वागत करण्यात आले. गुरुवार 9 रोजी सकाळी मूर्तीचे अभिषेक व पूजा करण्यात आले. त्यानंतर गावातील महिला वर्गांनी पाळणा गाऊन शिवजन्मकाळ साजरा करण्यात आला. यानंतर मूर्तीची महापूजा शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक सूर्यवंशी व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ राजकुवर सूर्यवंशी यांच्या हस्ते करण्यात आली. सायंकाळी घोडाबग्गीतून श्रींच्या मूर्तीची भव्य मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. मिरवणुकीमध्ये रुद्रब्रह्म ढोल ताशा पथक मसुचीवाडी, जगदंब लेझिम पथक येवलेवाडी यांनी सहभाग घेतला. योद्धा प्रतिष्ठान जखिणवाडी व वांगीतील छोट्या मावळांनी मर्दानी खेळ सादर केले. या शिवजयंतीचे संयोजन शिवप्रतिष्ठान कला क्रीडा मंडळाचे अध्यक्ष दीपक सूर्यवंशी, राहुल मोहिते, मंडळाचे सचिव गणेश मोहिते व शिवप्रतिष्ठान मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आयोजन केले होते. Bureau report, 7 Star News, Vita.